हॅलो, नमस्कार मंडळी, मी Arti तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपले शेवटचे दोन दिवस आता या घरामध्ये बऱ्यापैकी काम सुरू आहे. जरी मुव्हर्स अँड पॅकर्स लावले तरी काम काम बरंच असतं, कारण डायरेक्टली सगळं सामान घेऊन जाणार. आणि दिवाळीहून जवळपास आता महिना झाला आहे आणि मागे कन्स्ट्रक्शन सुरू असल्यामुळे बरंच सामान खराब झालं होतं. म्हणजे किचनचं, गॅलरीचं ज्या विंडोज आहेत त्या ओपन असतात, त्यामुळे खूप धूळ आलेली. तर सगळं जस्ट किचन सेट केलं मी व्यवस्थित, आवरलं आहे. सकाळी पहाटे पाच वाजेपासून तेच किचनचंच आवरत होती सगळं. म्हटलं ते सगळं व्यवस्थित लावून दिलं तर ते जरी घेऊन जाणार, क्लीन गोष्टी सगळ्या घेऊन गेलं तर डायरेक्टली फक्त तिथे लावून द्यायचंच काम राहील, नाही तर तिकडे जाऊन क्लिनिंग करणं म्हणजे हेक्टिक होऊन जाईल. आणि नवीन घरात जुनी कामं मला अजिबातही घेऊन जायची नाहीत. तर जस्ट मी दाखवते की हे बघा, लोक घर खाली करतात म्हणजे सामान भरतात, मी क्लीन करून सगळं सामान लावून दिलं आहे. कारण मग ऑब्व्हियसली सध्या माझ्याकडे भरायला सामान पॅक करायला काही नाही आहे, नाहीतर माझ्याकडे असतं तर भरलं पण असतं. जसं मी बघा माझ्याकडे ज्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या अशा पॅक करत गेले, इकडे इथे आहेत, या बॅगमध्ये भरल्यात, जे जे पॉसिबल असेल ते सगळं भरत आलं आहे. तर बघू जसं जसं खूप काम आहे, म्हणजे इकडे सुद्धा वॉश करण्यासाठी भांडी पडली आहेत, म्हणजे जे मी खूप कमी यूज केले किंवा केलंही नाही आहे यूज. अजून हे सगळं दिवाळीचं काढायचं बाकी आहे. एक साईडचं काढलं होतं रिद्वीने आणि मला टाईम नाही मिळाला <laughs> ॲक्च्युली हेच काढण्यासाठी, तर तेही आता वॉश करून व्यवस्थित ठेवून देते.
मी असं नेहमी फील करते की जेव्हा मला खरंच काही गरज असते किंवा काम असतं ना खूप इम्पॉर्टंट, तेव्हा माझ्या आयुष्यात सगळे प्रॉब्लेम्स येऊन पडतात. म्हणजे आता बघा, हे घर सगळं क्लीन करायचं माझा विचार होता की सगळ्या गोष्टी मी क्लीन करून व्यवस्थित घेऊन जाणार, आणि त्यातच नेहमी कधीच माझ्या सोसायटीमध्ये पाणी जात नाही. ट्वेंटी फोर आवर माझ्या बिल्डिंग माझ्या बिल्डिंगला तरी पाणी असायचं. आणि आत्ता नेमकं मी हे शिफ्टिंगचं काम चालू आहे आणि सगळं क्लिनिंग वगैरे करते, तर आत्ता फक्त सकाळी एक तास पाणी येतं आणि दिवसभर जे साठवलेलं पाणी आहे त्यावरच मला सगळं कामं आवरायची आहेत. त्याच्यामुळे लिटरली पहाटे पहाटे उठून, म्हणजे एक तास पाणी येतं सहा ते सात किंवा आठ वाजेपर्यंत कधी कधी असतं, त्यावेळेत मी सगळी कामं ऑलमोस्ट केली आणि जी काही थोडीफार पेंडिंग असेल ती दिवसभरात. म्हणजे बापरे, असं झालं की अरे सगळ्या गोष्टी आत्ताच का व्हायच्या होत्या आणि आत्ताच काहीतरी पाईपलाईनचं काम निघालं आणि सगळं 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 एकसोबतच. तर पटापट हे सगळे कवर्स वगैरे वॉश करायचे होते, त्याच्यामुळे आता पाणी गेलेलं होतं, पण म्हटलं ठीक आहे आता एकदा मशीन लावून देऊ व्यवस्थित. तर हे सगळं वॉशिंगला टाकलं. त्यानंतर ना घरात खूप सारं असं सामान होतं की जे आम्ही यूज करत नाही, जे साईडला ठेवलं गेलं आहे, तर ते मी आत्ता सकाळी सकाळी उठून आवरते, कारण म्हटलं की आत्ता नाही आवरणार तर ते तसंच मला धूळ खात पडलेल्या गोष्टी तिकडे घेऊन जायच्या नाही आहेत. तर ते सगळं सगळ्यात पहिले काढलं आणि हे जे बास्केट वगैरे दिसतात ते सगळे व्यवस्थित वॉश करून घेतले. या टाईमला मी आता खूप अर्ली मॉर्निंग म्हणजे जवळपास साडेसहा वगैरेच वाजलेले होते, तर तेव्हा सगळं कामं आवरून घेतले. आणि आज म्हणजे आत्ताचा हा व्हिडिओ जो बघतायत ना, तर आज आमचं शिफ्टिंग होणार आहे, तर सकाळी अर्ली मॉर्निंगचा हा व्हिडिओ आहे.
तर ज्या काही पेंडिंग गोष्टी होत्या पडलेल्या त्या सगळ्या मी आता सकाळी सकाळी पाच वाजताच उठून कंप्लीट करून घेतल्या. आणि दोन चार दिवसापासून मागच्या मी किचन क्लीन केलं, बाकी सगळ्या गोष्टी केल्या, तर खूप लवकर लवकर उठणं होतं आहे. म्हणजे तीन चार दिवसापासून झोपच नाही आहे मला अजिबात. नुसतं असं हे करू की ते करू, काय काय, म्हणजे घरात एवढं काम असतं ना की बाप रे बाप. आता हे बघा, एवढे कपडे वगैरे सगळं वॉशिंग करून ठेवलेलं आहे तिकडे, सगळं सुकतंय, काय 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 सगळं आवरायचं आहे. तर बघू आता होईल हळूहळू सगळ्या गोष्टी होतील. पहिले हे सगळं वॉश करून व्यवस्थित सुकत घालून दिलं. आणि मी आता जिकडे शिफ्ट होते ना तर तिकडे तर दिवसभर पाणी नसतं. तिकडे सकाळी फक्त काहीतरी वीस मिनिट पाणी येतं आठ वाजता, तर मला तिकडे पण जायचं आहे. त्यामुळे आज जरा स्वयंपाकाला सुट्टी दिली आहे, म्हटलं आज जरा बाहेरच खाऊन घेऊ, कारण शक्यच नाही आहे सकाळपासून एवढं सगळं काम सुरू आहे आणि त्यात स्वयंपाक करायला घेतला ना तर मग या सगळ्या गोष्टी राहून जातील. म्हटलं आता सर्वात अगोदर ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या करून घेतल्या आणि त्यानंतर मला जायचं आहे नवीन घरी, कारण तिकडे पाणी भरून यायचं आहे. कारण तिकडे जर पाणी नाही भरलं तर आज दिवसभर पाणीच लागणार नाही. काल आम्ही सगळं घर व्यवस्थित तिकडे क्लीन करून आलो आहे, त्यामुळे सगळं पाणी संपलेलं होतं आणि आज हे इम्पॉर्टंट आहे की तिकडे जाऊन पाणी भरणं. त्याच्यामुळे आज स्वयंपाक म्हटलं चला आता बाहेर खाऊन घेऊ आजच्या दिवस. तसंही बाहेरच्या गोष्टी खायला मला आणि रिद्वीला तरी निमित्तच पाहिजे असतं, because we love junk food. आणि इकडे मी येऊन बघितलं आहे तिकडे एवढं कॉम्प्लिकेटेड, म्हणजे हा नळ चालू करायचा, मग तो नळ त्याला अटॅच असतो, बापरे बाप, एवढं कॉम्प्लिकेटेड होतं सगळं. तर मी आदल्या दिवशी सगळं समजून घेतलं होतं, पण नंतर तिकडे गेल्यावर आम्हाला समजलं की जो वरच्या टाकीमध्ये पाणी चालू होतं तो नळ जरा खराब आहे, तो काही केलं बंदच होत नव्हता, त्याच्यामुळे खूप ओव्हरफ्लो होत होतं पाणी आणि ते वेस्ट जात होतं. पण ठीक आहे, आता आम्ही तिकडे गेल्यानंतरच ते क्लिअर करू, आत्ता सध्या तर काही शक्य नाही.
चला, घर तर कालच व्यवस्थित क्लीन करून गेलो होतो आणि आता जस्ट सकाळीचे आठ वाजले, आठ वाजता इकडे पाणी येतं, तर पाणी भरायला आलो होतो आणि म्हटलं चला मग आजचा जो तो मी दोन दिवसापासून ब्लॉग कंटिन्यू करत होते, मला टाईम नाही मिळाला ॲक्च्युली व्यवस्थित की मी पूर्ण ब्लॉग शूट करेल, कारण काम इतकं जास्त होतं. जेवढं जेवढं कॅप्चर करता आलं ज्या ज्या गोष्टी त्या त्या केल्या. तुला यायचं आहे का व्हिडिओमध्ये? तर त्या त्या गोष्टी केल्या. ऋतू मॅडम पण आज सकाळी खूप लवकर उठलाय हो ना गं?
हम्म.
आज कोण येतं आहे आपल्याकडे? आपण सामान घेऊन येतोय ना इथे न्यू घरी ना?
हा. हा.
तुला आवडलं का गं हे घर?
हो.
छान आहे का?
हो.
हां, टीका कोणी लावून दिला तुला एवढा मोठा?
मीच लावलं माझ्या हाताने.
छी, असं नोजमध्ये बोट नसतं टाकायचं, गंदा बच्चा आहे तू.
अन आई, मीच माझ्या हातानेच लावलं.
हो का? अच्छा.
हो.
तर पाणी भरून झालंय आणि आता परत जातो, कारण बाकीचे सगळेच कामं ऑलमोस्ट बाकी आहेत. तर मेन म्हणजे आता हा व्लॉग मी इथेच एंड करते आणि मग नंतरचा आजचा दिवसभराचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करेल. तर चला, तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन घराचे असेच खूप छान छान व्हिडिओज बघण्यासाठी मला फॉलो करा. येते एक नवीन छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. चलो टाटा.
Bye bye.